शोके शोक वाढे, हिमतीचे धीर गाढे, येथे केले नव्हे काई लंडीपण खोटे भाई. करीती होया होय परी नव्हे कोणी साह्य, तुका म्हणे घडी साधिलिया एक थोडी. एखाद्या गोष्टीचा शोक केला तर तो वाढतच जातो. एखाद्या गोष्टीचं दुःख केलं तर ते दुःख वाढतच जातं. त्याकरता खूप धीर धरला पाहिजे, हिंमत ठेवली पाहिजे. आपल्या अंगी काय असलं पाहिजे? समाधान असलं पाहिजे. हे माझ्या बंधूंनो, माझ्या भावांनो, या मानवी जीवनामध्ये कोणतीही गोष्ट न घडण्यासारखी नाही. येथे भित्रेपणा खूप वाईट आहे. तुम्ही जर घाबरलात तर संपलात. परमार्थ करण्यासाठी तुम्ही सहाय्य कराल काय? हा प्रश्न मी कित्येकांना विचारला असता ते म्हणतात, करू की हो. असे केवळे हो म्हणणारे खूप लोक आहेत, पण प्रत्यक्ष मदतीला धावून येणारे लोक खूप कमी आहेत. म्हणजे परमार्थ करणारे लोक खूप कमी आहेत, देवधर्म करणारे सुद्धा खूप कमी आहेत. तुकाराम महाराज म्हणतात की या क्षणभंगूर जीवनामध्ये भक्तीचा एक जरी क्षण साधला तरी जीवन सफल होईल. तुमच्या जीवनातला एक क्षण जरी तुम्ही भक्तीसाठी दिला, म्हणजेच दिवसातून तुम्ही थोडा वेळ जरी भक्ती केली, नामस्मरण केलं, तरी तुमचं जीवन काय होईल? सफल होईल. तुम्ही आयुष्यभर समाधानी असाल.